जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. एकोणतीस डिसेंबर इसवी सन सोळाशे पासष्ट महाराज मिर्झा राजांसह विजापुरापासून पाच कोसांवर पोहोचले. विजापुरी विरोधाला कसेबसे तोंड देत मिर्झा राजे जयसिंगांची फौज संथ गतीने पुढे सरकू लागली. आदिलशहाने मोगली सैन्याचा कोंडमारा करण्यासाठी नौरसपूर व शहापूर येथील तलावांचे बांध फोडून टाकले. विजापूरच्या किल्ल्याभोवतालच्या विहिरी व बावड्या माती आणि काटेकुटे यांनी भरून टाकल्या. काही विहिरींच्या पाण्यात विष कालवून ठेवले. जमिनीत खिळे ठोकून शहराभोवतालच्या बागा व उंच घरे पाडून टाकली. तोफांचा मारा नीट करता यावा यासाठी हे केले. विजापूर किल्ल्याच्या रक्षणार्थ हजारो कर्नाटकी प्यादे सैन्यात भरती करून ठेवले होते. विजापूरवर निर्वाणीचा हल्ला चढविण्यासाठी मिर्झाराजे जयसिंगांनी व्यूहरचना केली. मिर्झाराजे जयसिंगांचे लष्कर विजापूरपासून फक्त पाच कोसांवर येऊन पोहोचले. एकोणतीस डिसेंबर इसवी सन सोळाशे बहात्तर, पौष वद्य षष्ठी, शके पंधराशे चौऱ्याण्णव, संवत्सर परिघावी, वार रविवार. महाराजांची जंजिरेकर सिद्धी आणि किनारपट्टीच्या बंदोबस्तासाठी मोहीम. पन्हाळगड घेण्याची जबाबदारी अण्णाजी दत्तोंवर सोपवून महाराजांनी स्वतः देखील मोहीम काढली. सुरतेहून मोगली कुमक आल्याने सिद्धी शेफारून जाऊन त्याने परत उपद्रव देण्यास सुरुवात केली होती. त्याच काळात महाराज इंग्रजांविरुद्ध वेगळी खेळी खेळले खेळले कारण हरामी इंग्रज आतून सिद्धीला सामील होते. म्हणून महाराजांनी मुंबई बेट इंग्रजांना न मिळता डचांना मिळावे यासाठी तीन हजार सैन्य डचांना पुरवावे व त्या बदल्यात डचांनी दंडाराजपुरी व जंजिराच्या सिद्धीविरुद्ध मोहिमेसाठी सहकार्य करावे असा करार रिकलॉफ या डच वकिलामार्फत केला व ही बातमी प्रसारित केली. परिणाम योग्य झाला. इंग्रजांचे धाबे साफ दणाणले, मात्र माज उतरला अन त्यानंतर किनारपट्टीवर जंजिराच्या सिद्धीची जोरीजोरी बरीच कमी झाली. एकोणतीस डिसेंबर इसवी सन सोळाशे शहात्तर सोळाशे शहात्तर मध्ये मोरोपंत पिंगळेंच्या नेतृत्वाखाली दहा हजार फौज देऊन महाराजांनी जंजिरा किल्ला घेण्याची मोहीम आखली. लढाऊ नौकांनी जंजिरावर लहान तोफांनी मारा केला, पण उपयोग काही झाला नाही. तेव्हा मोरोपंत हवालदार सुभानजी मोहिते, सरनोबत सुभानजी खराडे व कारकून मल्हार नारायण सबनीस यांच्या करवी अष्टागरातील कोळीवाडीचा प्रमुख लाय पाटील व त्याच्या पद्मदुर्गावर चाकरी करणाऱ्या काही शूर सोनकोळ्यांनी पद्मदुर्गावर बोलावून जंजिरा घेण्याची मोहीम सांगितली. शूर लाय पाटलाने आठ दहा सहकाऱ्यांसह रात्री दोरखंडाच्या शिड्या बांधून जंजिरा तटावर प्रवेश मिळवला. हबाशांना त्याचा पत्ताही लागला नाही. मोरोपंतांच्या सैन्याच्या तुकडीची लाय लाय पाटील आणि त्याच त्याचे सहकारी पहाट फुटायच्या वेळेपर्यंत वाट पाहून थकले. सैन्य आले नाही म्हणून निराश होऊन दोऱ्याच्या शिड्या कापून त्यांनी माघार घेतली. मोरोपंतांनी ह्या मोहिमेचे अपयश स्वतः स्वीकारले. महाराजांना ही घटना कळताच त्यांनी लाय पाटलाचा सन्मान करण्यास त्याला बोलावले व त्यास पालखीचा बहुमान देऊ केला. पण त्या स्वराज्याच्या इमानी सेवकाने नम्रपणे तो बहुमान नाकारला. हे पाहून कौतुकाने महाराजांनी लाय पाटलासाठी गलबत बांधण्याचे फरमान सोडले व त्यास पालखी असे नाव दिले. एका दर्यावीराचा यथोचित सत्कार महाराजांनी केला. एकोणतीस डिसेंबर इसवी सन सतराशे एकसष्ट माधवरावांनी ऑगस्ट सतराशे एकसष्टला निजामावर स्वारी करायचे ठरवले. परंतु नुकत्याच पानिपतच्या युद्धात झालेल्या सैन्याच्या भयंकर नुकसानीमुळे माधवरावांनी निजामाशी थेट न भिडता आपले सैन्य निजामाच्या मुलुखात घुसवले. निजामाचा भाऊ सफदरजंगही फितूर होऊन मराठ्यांच्या मदतीला आला होता. या मोहिमेत आजारीपणाचे निमित्त करून रघुनाथराव सामील झालेले नव्हते. ते शनिवार वाड्यातच होते. निजाम मार्गावरची मंदिरे फोडत, जाळपोळ करत पुण्याच्या आग्नेयेस असलेल्या उरुळी कांचन या गावापाशी येऊन पोहोचला. निजामाच्या या हल्ल्यामुळे राघोबादादा गांगरून गेले, कारण यावेळेस निजामाला तोंड देण्याकरिता पुण्यात फारशी फौजच नव्हती. आता लवकर हालचाल केली नाही तर निजाम पुणेही जाळेल ही भीती वाटल्याने दिनांक एकोणतीस डिसेंबर सतराशे एकसष्ट या दिवशी रघुनाथरावांनी निजामाशी घाईघाईने तह केला व त्या अन्वये सत्तावीस लक्ष रुपये वार्षिक उत्पन्नाचा मुलूखही तोडून देण्याचे कबूल केले. जानेवारी सतराशे बासष्ट मध्ये माधवरावांना या तहाची बातमी मिळाली. आता काहीही करता येऊ शकत नव्हते. शेवटी नाईलाजाने माधवराव पुण्यास परतले.